शेतकरी वर्गात सध्या ई पीक पाहणीविषयी बरीच चर्चा सुरू आहे, कारण तुम्हाला पीक विमा किंवा नुकसान भरपाई हवी असेल तर ई पीक पाहणी करावी लागणार आहे. आपल्या शेतातील हंगामानुसार घेतलेल्या उभ्या पिकांची आपल्याला सातबारा उतार्यावर नोंद व्हावी याकरता राज्यात ई पीक पाहणी उपक्रम राबवण्यात येतो. या उपक्रमाद्वारे शेतकरी स्वतः त्याच्या शेतातल्या पिकांची नोंद सातबारा उतार्यावर करू शकणार आहे. सरकारने शेतकऱ्यांना मदत देताना ई पीक पाहणी बंधनकारक केले आहे. त्यामुळे जाणून घेऊया तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ई पीक पाहणी कशी कराल, ई पीक पाहणीची नोंद कशी करावी आणि मुख्य म्हणजे ई पीक पाहणी का गरजेची आहे. चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या शेतात पिकलेल्या मालाची माहिती सरकारला देण्यासाठी मागील 4 वर्षांपासून ई पीक पाहणीची प्रणाली सुरू करण्यात आली आहे. यंदा पीक पाहणी न करू शकलेल्या शेतकऱ्यांना सरकारी मदत तसेच पीक विमापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे, कारण सरकारने शेतकऱ्यांना मदत देताना ई पीक पाहणी बंधनकारक केली असून 1 ऑगस्टपासून नोंदणीला सुरुवात झाली असून 15 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना ही नोंदणी करता येईल. त्यामुळे सर्वांनी मुदतीच्या आत पीक पाहणी करावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. पण ई पीक पाहणीचे नेमके फायदे काय आपण समजून घेऊ. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचं नुकसान झाल्यास भरपाई देण्यासाठी ई पीक पाहणी महत्त्वाची ठरते. तुम्हाला जर तुमचा शेतीमाल किमान आधारभूत किंमत म्हणजेच MSP योजनेअंतर्गत विक्री करायचा असेल तर त्यासाठीही तुमच्या संमतीनं हा डेटा वापरला जाऊ शकतो. तुम्ही ज्या पिकावर कर्ज घेतलंय तेच पीक लावलं का याची बँक हा डेटा पाहून पडताळणी करू शकते आणि यामुळे पीक कर्ज देणं सोपं होणार आहे. विम्यासाठी अर्ज करताना नोंदवलेलं पीक आणि ई पीक पाहणीत नोंदवलेलं पीक यात तफावत आढळल्यास पीक पाहणीतील पीक अंतिम धरले जाणार आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एखाद्या पिकाचा पेरा किती झाला हे अचूक समजणार आहे. पिकाच्या छायाचित्रामुळे किती अक्षांश आणि किती रेखांशावर कोणत्या पिकाचा पेरा झाला आहे हे समजले जाणार आहे. मोबाईलवरून पीक पाहणी कशी करावी? पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी आता तलाठ्याकडे जाण्याची गरज नाही. एका मोबाईलवरून 50 पीक पेरा नोंदणी शक्य आहे. त्यामुळे एखाद्या शेतकऱ्याकडे मोबाईल शेतात चालत नसेल तर अन्य शेतकऱ्याच्या मोबाईलवरूनही नोंदणी करू शकतील. खरीप हंगाम 2024 साठी पीक पाहणी नोंदणीसाठी ई पीक पाहणीचे अपडेटेड व्हर्जन 3.0.1 ॲप गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. ई पीक पाहणी ॲपवर वापरून पिकांची नोंद करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी प्ले स्टोअरवर जायचं आहे, तिथं ई पीक पाहणी असं सर्च करायचं आहे. त्यानंतर इन्स्टॉल करून नोंद करायची आहे. नोंद कशी करावी? डावीकडे 2 वेळा स्क्रोल केल्यानंतर निवडा या पर्यायाच्या ठिकाणी विभाग निवडा, त्यात महसूल विभाग निवडायचा आहे. शेतकरी म्हणून लॉग इन केल्यानंतर विविध पर्याय दिसतील. गट क्रमांक टाकल्यावर शेतकऱ्याचे नाव समोर येईल. खाते क्रमांक तपासून आपला मोबाईल क्रमांक टाका. SMSद्वारे 4 अंकी पासवर्ड येईल, तो काय लक्षात ठेवा.
पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करून माहिती अपलोड करायची आहे. त्यानंतर होम पेजवर येऊन पिकाची माहितीसाठी हा फॉर्म भरता येईल. त्यानंतर कॅमेरा पर्याय येईल, त्याद्वारे फोटो काढून फॉर्म सबमिट करा. बांधावरील झाडांची माहिती नोंदवण्यासाठी देखील पर्याय उपलब्ध आहेत. ॲप्लिकेशनच्या नव्या व्हर्जनमध्ये शेतकरी आपल्या नोंदीत 48 तासात केव्हाही एका वेळेस दुरुस्ती करू शकतो. शासनाच्या किमान आधारभूत किंमत योजनेत नोंद करायची का असा प्रश्न विचारला जातो. तशी नोंदही आपल्याला त्या ठिकाणी करता येऊ शकते. यापूर्वी एक मुख्य आणि 2 दुय्यम पिके नोंदवता येत होती. आता 3 दुय्यम पिके क्षेत्रासह नोंदवणे शक्य होणार आहे. अशा प्रकारे माहिती अपलोड केल्यानंतर पीक पाहणीची माहिती भरली गेली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त माहिती नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.